जगदगुरु पंचा प्रशाले साजरा गौडगाव बुद्ध येथील श्री गुरु सिद्ध मल्लेश्वर कल्याण केंद्र संचालित श्री पंचाचार्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक प्रशालेत एकोणऐंशी वा भारतीय स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला प्रारंभी राष्ट्रपिता महात्मा गांधी घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन हिरालाल रा हिरालाल राठोड श्रीमंत पाटील यांच्या हस्ते करण्यात आले ध्वजस्तंभाचे पूजन कॉन्स्टेबल चंद्रकांत इंगळे यांच्या हस्ते करण्यात आले ज्येष्ठ शिक्षक यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी गौडगाव येथील प्रगतशील शेतकरी वेदमूर्ती रेणुकाचार्य हिरेमठ होते यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून बसंदा माशोळे विठोबा पाटील ईश्वर माशाळकर राम राठोड मल्लप्पा उडचण सिद्धांत हिरेमठ श्रावण भालेराव कॉन्स्टेबल जतीन बनसोडे अंबादास राठोड अप्पा भालेराव चेतन बनसोडे गणेश भालेराव सतीश बिजापुरे रोहित भालेराव आदी मान्यवर उपस्थित होते प्रशालेचे मुख्याध्यापक श्री कल्याण कल्याणी देशशेट्टी यांनी सर्व अतिथींचे स्वागत आणि सत्कार केले यावेळी राष्ट्रगीत राज्यगीत विजयी विश्व तिरंगा या, या गीताच्या सादरीकरणानंतर शिस्तबद्ध कवायत देशभक्तीपर गीते नृत्य आणि विद्यार्थिनींनी भाषणाद्वारे आपल्या देशाबद्दल अभिमान व्यक्त केला शिक्षण शिक्षकांच्या प्रेरणादायी विचार विद्यार्थ्यांचा उत्साहपूर्ण सहभागामुळे संपूर्ण कार्यक्रम संस्मरणीय ठरला कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परवेशक लाडप्पा शिंदे यांच्यासह सर्व शिक्षक शिक्षक बहीनी, पर, बहीनी शेवटी खाव वाटक आले, सोन तर बंधू भगिनी परि भगिनींनी परिश्रम घेतले शेवटी सर्वांना खाऊ वाटप करण्यात आले कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पोपट सोनकांबळे यांनी केले तर काशीनाथ दानशेट्टी यांनी सर्वांचे आभार मानले शेवटी वंदे मातरम या गीताने कार्यक्रमाची सांगता झाली